मला तेव्हा नका.
हां,
थोडं बाजूला सरका.
आपण तिथून काय काय
या हत्ती दरवाजाच्या लेफ्ट साईडला तिकडं शिवाई देवी आहे. शिवाजी महाराजांच्या आईने नाव ठेवलं होतं शिवाजी महाराजांचं तिकडे.
कुठं? अच्छा, पलीकडे. साप गण्या आतमधलं काय तो?
शिवाजी महाराज जन्मस्थळ, शिवाई देवी,
हा?
बर्थ प्लेस.
सापात्रा खेती मध्ये काय तो?
शिवनेरी लेणी ग्रुप.
फुल यायला गेलं तेव्हा ना
चला,
हा.
बापू हाणू साप यायला गेला.
मोगरा सापायला गेलो.
हा.
मोगरा.
चाफा सगळ्यात मोठा असणार.
उभरा.
हां, शिवनेरी किल्ल्यावरची लेणी आहे ही.
काय सही आहे.
लेणी म्हणजे केव्ज, जुन्या काळात बनवलेलं. हं? जुन्या काळात लपण्याचं ठिकाण असेल आणि मग नंतरच्या काळात हे दुकान वगैरे असेल, गाळा. शिवाई देवीकडे आणि लेण्यांकडे.
बंद केला बंद केला म्हणजे हा काहीतरी असेल.
काढते मी अजून आडवं.
शिवाई देवी दर्शन, शिवाई देवी मंदिर इकडेच हे काढून घ्या.
काढावे.
बरोबर, या देवीच्या नावावरच महाराजांचं नाव पडलं ना शिवाई. हां, जिजामातेने काय केलं होतं, इथे उपासना केली होती, मला मुलगा झाला तर तुझ्या नावाने हे ठेवेन म्हणून.
काय झालं?
हाँ, इसीलिए बोला रहने दो.
पाहिजे त्याला.
जा दर्शन घ्या.